भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। भवानी जय, भवानी जय, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी। हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज या ठिकाणी विजयाचा जल्लोष साजरा करण्याकरता आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना या प्रचंड विजयाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपले नेते, जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आणि भारताचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांच्यावर पुन्हा एकदा हरियाणाने विश्वास दाखवला आणि हरियाणामध्ये पूर्ण बहुमताचं सरकार भारतीय जनता पक्षाचं त्या ठिकाणी स्थापित होत आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर मी सांगितलं होतं की आम्ही विरोधी पक्षाशी हारलो नाही, कुठल्याच विरोधी पक्षामध्ये आम्हाला हरवण्याची ताकद नव्हती. आम्हाला हरवलं ते चौथा पक्ष होता फेक नरेटिव्ह नावाचा. त्या फेक नरेटिव्हने आम्हाला त्या ठिकाणी पराजित केलं. देशामध्येही आपण लोकसभा जिंकलो, पण आपली काही जागा कमी झाल्या, याचं कारण फेक नरेटिव्ह होता. पण ज्या दिवशी हे आपल्या लक्षात आलं, महाराष्ट्रासहित देशामध्ये आपण ठरवलं आता फेक नरेटिव्हचं उत्तर थेट नरेटिव्हने आपण देऊ, थेट नरेटिव्हने. आणि पहिली कसोटी हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये होती. अरे हरियाणामध्ये तर आपल्या महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे लोक काल रात्रीपासून स्क्रिप्ट लिहून बसले होते, आम्ही जिंकणार, मग काय बोलणार. सकाळी 9 वाजताचा भोंगा रात्रीच तयारी करून बसला होता, आता काय काय बोलून काय काय नको असं त्याला वाटत होतं. मला त्यांना विचारायचं आहे, आता कसं वाटतंय?
आता कसं वाटतंय मला त्यांना विचारायचं आहे, कारण जनतेशी बैमानी करून निवडून आलेले हे लोक आता जनता यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जे हरियाणामध्ये घडलं तेच महाराष्ट्रामध्ये येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये घडलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे.
भारत माता की जय!
हरियाणामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला 40 जागा मिळाल्या होत्या, लोकसभेमध्ये 10 पैकी 5 जागा मिळाल्या होत्या. या निवडणुकीमध्ये सगळे रेकॉर्ड आपण तोडले आणि थेट 50 जागा आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहेत. आणि जवळजवळ 60 वर्षानंतर पहिल्यांदा एक पक्ष सतत तिसऱ्यांदा हरियाणाची सत्ता काबीज करतो आहे आणि तो पक्ष म्हणजे तुमचा आणि माझी भारतीय जनता पार्टी आहे. हरियाणामध्ये हरियाणाच्या मतदारांनी हे सांगून दिलं की या ठिकाणी फेक नरेटिव्हच्या विरुद्ध आम्ही मतदान करणार आहोत. त्या ठिकाणी अग्निवीरच्या विरुद्ध रान पेटवण्यात आलं, त्या ठिकाणी खेळाडूंना पुढे करून रान पेटवण्यात आलं, त्या ठिकाणी जातीपातीची लढाई ही कशी करता येईल याचा प्रयत्न करण्यात आला, समाजामध्ये फूट पाडण्यात आली. पण या सगळ्या गोष्टींना मतदाराने नाकारलं आणि या सगळ्या राजकारणापेक्षा आम्हाला मोदीजींचं विकासाचं राजकारण हवं आहे हे हरियाणाने या ठिकाणी आपल्याला सांगून दिलं. आणि म्हणून या निवडणुकीचा अन्वयार्थ काय आहे? या निवडणुकीचा अन्वयार्थ हाच आहे की देशातली जनता केवळ आणि केवळ मोदीजींच्या पाठीशी आहे. राहुल बाबा या ठिकाणी विरोधी पक्ष नेते झाल्यानंतर नाटक आणि नौटंकी करतायत, त्याला कोणी भुलणार नाही हे हरियाणाच्या जनतेने सांगून दिलं. आणि राहुलजींना विरोधी पक्ष नेता झाल्यानंतर पहिली सलामी ही आता हरियाणाने दिलेली आहे आणि याच्या नंतरची सलामी महाराष्ट्र देणार आहे. हा विजय भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवणारा विजय आहे. हा विजय मूर्खांच्या नंदनवनात वावरणाऱ्यांना जमिनीवर आणणारा विजय आहे. आणि बंधू भगिनींनो, मी केवळ हरियाणाचंच बोलणार नाही, मला कोणीतरी विचारलं, जम्मू काश्मीरमध्ये कुठला पक्ष जिंकला? मी म्हटलं, जम्मू काश्मीरमध्ये कुठला पक्ष जिंकला हे महत्वाचं नाही आहे. जम्मू काश्मीरमध्ये भारताची लोकशाही जिंकली आणि भारत जिंकला. कारण जे लोक म्हणत होते 370 कलम हटाने के बाद खून की नदियां बहेगी, त्यांनी येऊन बघावं. जम्मू काश्मीरमध्ये आम्ही निवडणुका घेतल्या, फ्री अँड फेअर निवडणुका घेतल्या. जगभरातल्या मोठ्या देशांचे कौन्सुल जनरल निरीक्षक म्हणून त्या ठिकाणी आले आणि त्यांनी देखील सांगितलं की इतक्या फ्री आणि फेअर निवडणुका आम्ही कधी बघितलेल्या नाहीत. लोकशाहीमध्ये <clears throat> अशा प्रकारच्या निवडणुका त्या ठिकाणी आपण घेऊन दाखवल्या. आणि सगळ्यात महत्वाचं काय, तर आंतरराष्ट्रीय जगतामध्ये पाकिस्तान जे सांगत होता की भारताने जम्मू काश्मीरवर सेनेच्या माध्यमातून कब्जा केलेला आहे, तिथे लोकशाही नाही आहे, जम्मू काश्मीर भारताचा भाग नाही आहे, त्या ठिकाणी फ्री अँड फेअर इलेक्शन होऊ शकत नाही. पाकिस्तानच्या थोबाडीत मारणारी निवडणूक ही या ठिकाणी आपण जम्मू काश्मीरमध्ये घेऊन दाखवली आणि त्या माध्यमातनं पाकिस्तानचा प्रपोगेंडा संपला आणि जगाने आज एक्सेप्ट केलं की 370 कलम हटवणं देखील योग्य होतं आणि जम्मू काश्मीर भारताचं अविभाज्य अंग आहे, कारण भारत त्या ठिकाणी लोकशाही प्रक्रिया राबवू शकते. आज जगाला हे समजलेलं आहे. म्हणून जम्मू काश्मीरमध्ये सरकार कोणाचं बनतंय महत्वाचं नाही, आज जम्मू काश्मीर भारताचा अविभाज्य अंग आहे हे जगाच्या पाठीवर सगळ्या देशांनी एक प्रकारे मान्य केलेलं आहे. हा भारताचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मला अतिशय आनंद आहे की या दोन्ही राज्यांमध्ये ज्या प्रकारे जनतेनं भारतीय जनता पक्षाला समर्थन दिलंय, पाठबळ दिलंय, मी जनतेचं मनापासून अभिनंदन करतो. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला देखील मी सांगू इच्छितो, विजयाने आम्ही मातणार नाही. विजय मिळालाय, आम्हाला आनंद आहे, पण या विजयाने आम्हाला अधिक काम करण्याचा आत्मविश्वास दिलाय. या विजयाने आम्हाला अधिक नम्रता शिकवली आहे. या विजयाने आम्हाला हे सांगितलंय की जनतेत राहून जनतेची कामं केली तरच विजय मिळतो. फेक नरेटिव्हवर एखादी निवडणूक जिंकता येते, पण जनतेची कामं करूनच तुम्हाला वारंवार निवडणुका जिंकता येतात. आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा देशाचं कणखर नेतृत्व, माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. देशभरातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. या निवडणुकीकरता भारतीय जनता पक्षाची जी नेते मंडळी, आमचे गृहमंत्री अमितभाई शाह असतील, आमचे नड्डाजी असतील अध्यक्ष आणि संपूर्ण आमची टीम जी या ठिकाणी कामात होती, त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. महाराष्ट्राच्या वतीनं हरियाणाला शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवा भाऊ, तुम आगे बढ़ो.
दे दिया.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे.
आज हरियाणा में जो विजय भारतीय जनता पार्टी को प्राप्त हुआ है, उसके लिए देश के प्रधानमंत्री माननीय मोदी जी का मैं बहुत बहुत अभिनंदन करता हूं, उनको बहुत बधाई मैं देता हूं और देश के तमाम भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं को मैं बधाई देना चाहता हूं. ये जो आज का विजय है, ये विजय माननीय मोदी जी पर हरियाणा के और देश के जनता के विश्वास का विजय है और इस विजय ने दिखाया है कि हरियाणा वालों ने सब प्रकार की संकुचित राजनीति को बाजू में रखकर मोदी जी की विकास की राजनीति को स्वीकारा है. मैं भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष माननीय नड्डा जी और इस विजय के लिए लगातार कार्यरत हमारे गृह मंत्री अमित भाई शाह जी, इनका भी बहुत बहुत यहां पर धन्यवाद करता हूं, उनका भी अभिनंदन करता हूं और हमारे देश के सभी कार्यकर्ताओं को बहुत धन्यवाद देता हूं. साथ में कश्मीर में आज लोकतंत्र की विजय हुई है और लोकतंत्र में हमने ये दिखाया कि 370 हटने के बाद जो लोग ये कहते थे कि खून की नदियां बहेगी, खून की नदियां तो छोड़ दीजिए, हमने वहां पर लोकतांत्रिक पद्धति से चुनाव कराए. दुनिया के सारे निरीक्षक वहां पर आए थे, उन्होंने भी कहा भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में भारत की सरकार ने और भारत के चुनाव आयोग ने फ्री एंड फेयर इलेक्शन करके दिखाया. तो मैं ये मानता हूं कि पाकिस्तान का जो एजेंडा था, जो प्रोपोगंडा था कि केवल सेना के भरोसे इन्होंने जम्मू कश्मीर को कब्जे में रखा है, एक करारा तमाचा आज पाकिस्तान को मिला है और भारत की जीत हुई है. इसलिए मैं जम्मू कश्मीर के लोगों का भी बहुत बहुत अभिनंदन करता हूं.